मित्रांनो, कामरा यांनी जे काही वक्तव्य केलं यामध्ये संविधानाचा अधिकार हा कोणाकोणाला आहे, व्यक्ती स्वातंत्र्य कोणाकोणाला आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कारण व्यक्ती स्वातंत्र्याचे खूप असे काही पार्ट आहेत का काय आता असं वाटू लागलंय. कारण कामरानं जे वक्तव्य केलं त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे आता सांगितलंय की मी या वक्तव्याची माफी मागणार नाही किंवा मला याचा या केलेल्या वक्तव्याचा पश्चाताप सुद्धा नाही आणि जर कोर्टाने सांगितलं तर मी याची माफी मागेन, असं कामरानं हातामध्ये संविधान घेऊन काल फोटो सुद्धा शेअर केला होता. म्हणजे संविधानाने हे अधिकार सामान्य माणसाला दिलेले आहेत, पण हे दिलेले अधिकार याचा वापर कसा कसा करायचा हे काल देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पण ह्या काही घटना आताच्या आहेत का, यामध्ये सुद्धा बरेच पार्ट आहेत. कारण नेत्यांना बोलायचं व्यक्ती स्वातंत्र्य वेगळं आहे आणि सामान्य जनतेना बोलायचं व्यक्ती स्वातंत्र्य हे वेगळं आहे. हे मग यामध्ये प्रश्न हा उरतो की सामान्य जनतेने सरकारवरती बोलायचं की नाही बोलायचं? सामान्य जनतेला तो अधिकार आहे का की फक्त सामान्य जनतेला आता एक एवढाच अधिकार राहिला की फक्त मतदान करायचं? नेत्यांचे सुद्धा जे काही कार्यकर्ते आहेत ते फक्त नेत्यांना बोलल्यानंतर त्यांना राग येतो, पण देव, दैवत, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती बोलल्यानंतर त्यांना का राग येत नाही? कोरटकर, सोलापुरे यांनी जे काही वक्तव्य केलं किंवा औरंगजेबाचं जे काही उदो उदो करतात त्यावेळेला हा राग दिसत नाही. हा राग दिसत नाही म्हणण्यापेक्षा दंगल करणं किंवा दंगलीचं समर्थन कोणीच नाही केलं पाहिजे, कारण संविधानानं प्रत्येकाला कायद्याचा अधिकार दिलेले आहेत आणि संविधानानुसार हा देश चालतो, कायद्यानुसार हा देश चालतो, तर त्याचं पालन राजकीय नेते किती करतात हेच आपण बघूया. पुस्तक हातामध्ये घेऊन जे सांगितलं की मला हा अधिकार संविधानाने दिलाय, खरंच हा अधिकार संविधानाने सर्वांना दिलेला आहे. कारण ज्या वेळेला ही जे काही नेते निवडून येतात, निवडणुकी आल्यानंतर ही माणसं सामान्य जनतेच्या अगदी पायाशी येतात आणि सांगतात की बाबा मी हे काम करतो किंवा ते करतो, आणि जे काही यांच्या मागचे चेले असतात ते सुद्धा अगदी अदबीनं जनतेशी वागतात. पण जनता नंतर निवडून आल्यानंतर त्या नेत्यावरती किंवा त्या सरकारवरती किंवा प्रशासनावरती किंवा व्यवस्थेवरती काहीही प्रश्न विचारू शकत नाही. पण तो अधिकार आहे त्या जनतेचा. जनता ही या देशाची मालक आहे, ही जनता विसरली आहे. आणि कालच्या त्या संविधानाच्या वक्तव्यावर जे काही वक्तव्य केलं, जे काही त्यांनी सांगितलं की संविधानाने मला अधिकार दिलाय, तो अधिकार जनतेला सर्वांना दिलाय, फक्त नेत्यांना नाही. त्या जे काही काल वक्तव्य केलेलं आहे, ज्यामध्ये जे काही वाक्य वापरलेले आहेत त्या गाण्यामध्ये, त्या गाण्यामध्ये वापरलेले वाक्य असो, ती वाक्य त्यामध्ये खोक्यांचं वगैरे हे जे काही संभाषण आहे हे कितीतरी अगोदरपासून ज्या वेळेला शिंदे साहेब गुवाहाटीवरून आलेले आहेत तेव्हापासून त्याचे बोर्ड मोठमोठे फ्लेक्स लावून विधान भवनाच्या बाहेर अशी माणसं उभारलेली आहेत, बरेच नेते उभारलेले आहेत किंवा त्याच्यावरती वक्तव्य झालेले आहेत. त्यावरती सुषमा अंधारेने सुद्धा आता काल कविता केली, तीच कविता परत म्हटली. मग इथं कार्यकर्ते कुठे जातात? म्हणजे नेत्यांनी जे काही बोललं तर ते चालतं, म्हणजे नेत्यांनी बोललं पाहिजे का, तर त्यांना त्यांच्या मागं ते निवडून आलेले आहेत त्यांनी म्हणून त्यांनी बोलायचं, आणि त्यांच्या मागे पोलीस प्रोटेक्शन आहे आणि जनतेला पोलीस प्रोटेक्शन नाही. म्हणजे जनतेचे अधिकार आहेत, या देशाचे मालक ही जनता आहे, तर जनता बोलू शकत नाही पण नेते बोलतात का? आणि यामागे ही जी काही घटना घडतात, या घटना महाराष्ट्रात आता घडलेल्या नाहीत, महाराष्ट्राला सवय आहे या घटनेची, ऑफिस तोडणं वगैरे. कारण सामान्य जनतेनं जर काही बोललं मग कोणत्याही नेत्याबद्दल, मी म्हणत नाही की शिंदे साहेबांबद्दल, याच्या अगोदर कितीतरी घटना यामध्ये घडलेल्या आहेत आणि यामध्ये काल जी काही घटना झाली त्यानंतर तोडफोड वगैरे करण्यात आली. तोडफोड करण्यात आली, साहजिक आहे, त्यांच्या नेत्यावरती बोललं त्यामुळे त्यांना राग आला, राग अनावर झाला, त्यामुळे त्यांनी तोडफोड केली आणि त्यामध्ये काही शिव्या सुद्धा दिल्या. आता ते व्यक्ती स्वतंत्र आहे, त्यांना त्या व्यक्ती स्वातंत्र्यानुसार त्यांनी सुद्धा शिव्या दिल्या असतील असं म्हणायला हरकत नाही. तर या संपूर्ण गोष्टीमधून एकच सांगायचं आहे मला यामध्ये की सामान्य जनतेला हे अधिकार आहेत, सामान्य जनतेने ते लक्षात घ्यावे. सामान्य जनता ही मालक आहे. आता यावरती काही जण म्हणत आहेत की तो कॉमेडियन होता, राजकारणावरती बोलायची काय गरज होती. राजकारणावरतीच नाही तर इथल्या संपूर्ण व्यवस्थेवरती, इथल्या संपूर्ण राजकीय नेत्यावरती सामान्य जनतेचाच अधिकार आहे. हे निवडून गेले आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी स्वतः सांगितलंय, मी पंतप्रधान नाही, मी प्रधान प्रधान सेवक आहे. आता प्रधान सेवक आहे म्हणजे हे सेवक आहेत, यांनी जनतेची सेवा करण्यासाठी जनतेने यांना निवडून दिले, जनतेना ते अधिकार आहेत. फक्त त्या अधिकाराचा दुरुपयोग सुद्धा जनतेने करू नये. या अधिकाराच्या दुरुपयोगाखाली बऱ्याच कॉमेडियननी वगैरे देवी देवतांचा सुद्धा तिथं अपमान केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा बऱ्याच वेळा काही जणांनी व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अपमान केलेला आहे. त्यावेळेला ह्या कार्यकर्त्यांनी तितक्या प्रकर्षाने तिथं नोंदवलं का? आज छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्र देव मानतो, दैवत आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आमचे. मग त्यावेळेला कोरटकर, सोलापूर सोलापूर असो, सोलापूरकर असो, या ज्या माणसांनी त्यांचा जो काही अपमान केला त्यावेळेला तितका निषेध नोंदवला नाही, असं दिसलं नाही, कुठं निदर्शनात आलं नाही. म्हणजे आता फक्त छत्रपती शिवाजी महाराज किंवा देवी दैवत असो हे फक्त इलेक्शन पुरते राहिले आणि आपले खरे बॉस झाले ते म्हणजे नेते. म्हणजे नेत्यावरती बोललं तर हे उग्र का होतात त्यांचे कार्यकर्ते तेही सांगतो तुम्हाला. कारण जनतेला ते बोलायचे अधिकार नाहीत हे त्यांना वेळोवेळी जाणवून द्यायचं आहे. कारण तुम्ही नेत्यावरती नाही बोलू शकत, कारण ते नेत्यांनी नेत्यांवरती जर तुम्ही बोलायला लागला किंवा राजकीय व्यवस्थेवरती बोलायला लागला किंवा तुम्ही व्यवस्थेवरती बोलायला लागला तर तुम्ही देशाचे मालक आहात आणि तुम्ही हे बोलू शकताय, तुम्हाला तुमचा अधिकार माहिती होतील. यासाठी हे थांबवण्यासाठी हे सर्व कटकारस्थान करावं लागतात. हे आता नाही, महाराष्ट्रात इथून पुढे सुद्धा हे चालेल आणि महाराष्ट्रात याच्या मागे सुद्धा हे झालेलं आहे. महाराष्ट्रात नव्हे किंबहुना देशामध्ये सुद्धा हे चालत आलेलं आहे की सामान्य जनतेने जर काही प्रशासनावरती व्यवस्थेवरती प्रश्न उचलला तर त्याचा तिथं आवाज दाबला जातो. आणि हे जोपर्यंत चालणार आहे तोपर्यंत जोपर्यंत की सामान्य जनतेला माहितीच नाही की आपले अधिकार काय आहेत आणि या या देशाचे मालक आपण सामान्य जनता आहोत, ना की हे नेते. हे नेते देशाचे मालक नाहीत, सामान्य जनता ही देशाची मालक आहे. त्यामुळे सामान्य जनतेला अधिकार आहेत, पण त्या अधिकाराचा गैरवापर सुद्धा असा नाही झाला पाहिजे. राजकीय नेत्यावरती तुम्ही बोलू शकता आणि जर राजकीय नेत्यांना ते वाईट वाटत असेल तर त्यांनी सब सरळ राजकीय राजकारणातून संन्यास घ्यावा आणि निवांत आपल्या घरी बसावं, जर तुम्हाला तितकंच वाईट वाटत असेल राजकारणी नेत्यांना. आणि हेही चुकीचं आहे की त्या सर्व कॉमेडियननी सुद्धा राजकीय नेत्यावर बोलण्याचा जो अधिकार आहे, पण देवावरती, देशावरती आणि आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा महावर्ष महापुरुषांचा अपमान जे काही करतात कॉमेडीच्या नावाखाली ते सुद्धा खपवून घेतलं जाणार नाही. हे सुद्धा कॉमेडियननी आणि व्यक्ती स्वातंत्र्यवाल्यांनी लक्षात घ्यावं. यानंतर कायदे बनतील का, कानून बनतील, कारण सत्ता त्यांची आहे त्यामुळे कायदे बनतील, सगळं बनतील. पण यावरती कायदा राजकीय नेत्यांना सुद्धा बनवा की राजकीय नेत्यांनी सुद्धा काही स्टेटमेंट जर दिली भडकाऊ, त्यामधून जर दंगली झाल्या तर त्यांना सुद्धा ते कायदा लागू राहायला पाहिजे. कारण कायदा फक्त सामान्य जनतेला लागतो पण नेत्यांना लागत नाही, नेत्यांच्या चेलेंना लागत नाही, तर तो कायदा सर्वांना लागला पाहिजे. यामध्ये दुसरी चांगली गोष्ट झाली की प्रशासनाने यामध्ये ताबडतोब जी काही घटना झालेली आहे त्या कामरावरती तर एफ आय आर केलीच, पण ज्यांनी तोडफोड केली त्यांच्यावरती सुद्धा एफ आय आर नोंद झालेली आहे. आता एफ आय आर नोंद झाल्यानंतर दुसरी घटना एक घडली, ती म्हणजे प्रसार माध्यमातूनच मला माहिती मिळाली की त्यामध्ये बीएमसी न तिथं जेसीबी आणून ते ज्या काही हॉटेलचं अतिक्रमण होतं ते अतिक्रमण काढलं. आता मला हे कळत नाही की ज्या वेळेला त्याचं यामध्ये काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल बोललं किंवा नेत्यावरती बोलल्यानंतर मग ते तुम्हाला अतिक्रमण दिसतात. कंगना रानौतच्या बाबतीत सुद्धा हेच झालं होतं. म्हणजे अशी बरीच घटना आहेत की नेत्यावरती बोलल्यानंतर मग त्या सामान्य जनतेचा असो किंवा सगळ्यांचा असो ते अतिक्रमण वगैरे दिसतात, मग इतक्या दिवस दिसत नाहीत. म्हणजे तुम्ही काम खरंच प्रामाणिकपणे करताय का, म्हणजे तुम्हाला इथपर्यंत हप्ता येत होता का, हा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित राहतो. त्यामुळे सामान्य जनतेने हा व्हिडिओ फक्त सामान्य जनतेसाठी आहे की सामान्य जनतेला जागृत होण्यासाठी की आपल्याला ते अधिकार आहेत. नेता जनते नेता या देशाचे मालक नाहीत किंवा राजकीय नेते या देशाचे मालक नाहीत, तर देशाचे मालक हे आपण सामान्य जनता आहोत आणि ते आपला अधिकार आहे. धन्यवाद.